आजची कथा आहे मुलगी असावी तर अशी. दारावरची बेल वाजली. शिल्पाने दार उघडलं. दारात तिचे बाबा दामोदर पंत होते. बाहेर खूप उकाडा होता म्हणून ते थकल्यासारखे वाटत होते. शिल्पाने आत जाऊन पाण्याचा तांब्या घेऊन आली आणि तिने बाबांना पेल्यातून पाणी दिलं. शिल्पाचे बाबा तसे परिस्थितीमुळे थकलेलेच होते आणि तिची आई सतत आजारी होती. 5-6 वर्ष झाली अंथरुणाला खिळून होती. दामोदर पंतांच्या नोकरीत तसं फार काही मिळकत नव्हती. घराची सगळी जबाबदारी आता एकट्या शिल्पावर पडली होती. शिल्पा एका छोट्या कंपनीत पार्ट टाइम अकाउंटचं काम करत होती. शिल्पा खूप साधी सरळ मुलगी आणि मनमिळाऊ मुलगी. लहानपणापासूनच तिच्या वाट्याला सुख असं काही आलं नाही. लहानपणी मुलं खेळायला दंगामस्ती करताना दिसायचे, पण शिल्पा मात्र घरातच असायची. शिल्पाची आई वरचेवर आजारी असायची आणि शिल्पा मात्र लहानपणापासून घरात लक्ष देऊ लागली होती. शिल्पा वयाने लहान पण कर्तृत्वाने ती जाणती झाली होती. दामोदर पंतांना हे पाहून खूप वाईट वाटायचं. आपली मुलीने ज्या वयात खेळलं पाहिजे, बागडलं पाहिजे, त्या वयात ती घर सांभाळत होती, घरातील कामे करत होती. हे पाहून दामोदर पंतांचे डोळे भरून यायचे, पण ते काही करू शकत नव्हते. ते परिस्थितीमुळे हतबल झालेले होते. पुढे जेमतेम 12वीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं आणि नंतर नोकरी करायची असं तिने ठरवलं. दामोदर पंत तिला बोलले सुद्धा, शिल्पा बाळा, तू तुझं शिक्षण पूर्ण कर, मी करतो काहीतरी. नको बाबा, तुम्ही एकटे किती करणार? मी नोकरी केली तर तेवढाच तुम्हाला थोडा हातभार लागेल. नाही बाळा, ऐक तू माझं, एकदा शिक्षण अर्धवट राहिलं की ते पूर्ण करता नाही येत. शिल्पाने मग विचार केला, बाबा बोलतात ते बरोबर आहे. आपण शिक्षण पूर्ण केलं तर चांगल्या कंपनीत नोकरी मिळेल आणि पगारसुद्धा चांगला मिळेल. पण तिला सगळा भार आपल्या बाबांवर टाकायचा नव्हता. खूप वेळ ती विचार करत बसली होती. एकटीच खिडकीतून बाहेर बघत होती आणि तेवढ्यात दामोदर पंतांनी तिला आवाज दिला, काय ग चिमणी, कुठे हरवलीस? अधूनमधून बाबा तिला प्रेमाने चिमणी बोलायची. काही नाही बाबा, काय झालं? कसला विचार करत आहेस? बाबा, मी पार्ट टाइम जॉब करते. दिवसा जॉब करेन आणि संध्याकाळी अभ्यास करेन. परीक्षा मी बाहेरून देईन. अगं पण तुझ्यावर जास्त ताण पडेल. नको चिमणे, तू तुझं शिक्षण पूर्ण कर, बाकीचं मी बघतो. नाही बाबा, मी आता ठरवलं आहे. तुम्ही हो बोललात तरच मी माझं शिक्षण पूर्ण करेन. तू तर खूप हट्टी आहेस, ऐकणार नाही कधी. कर तुझ्या मनासारखं. असं बोलून दामोदर पंतांनी त्यांच्या पत्नीच्या रूममध्ये शिरले.
शिल्पा खूप खुश झाली होती. आता ती दोन्ही गोष्टी करू शकत होती. एक म्हणजे नोकरी आणि दुसरं म्हणजे तिचं शिक्षण पूर्ण करणार होती. दुसऱ्या दिवशी शिल्पाने वर्तमानपत्र चाळायला सुरुवात केली आणि जिथे जिथे पार्ट टाइम जॉब होते तिथे तिथे तिने ॲप्लिकेशन केले. आता शिल्पा तिथूनच येणाऱ्या फोनची वाट पाहत होती. 2 दिवस झाले तरी फोन काही आला नाही. तिसऱ्या दिवशी दुपारी तिला एका कंपनीतून फोन आला. तिला लगेच इंटरव्ह्यूसाठी बोलावण्यात आले. शिल्पाने तसे दामोदर पंतांना सांगितलं आणि ती तयार होऊन बाहेर पडली. शिल्पाच्या मनात थोडी धाकधूक होती. कसं असेल ऑफिस, आपल्याला नोकरी मिळेल का, असे अनेक प्रश्न तिच्या मनामध्ये येत होते. ती मनातून खूप घाबरलेली होती. हा जॉब तिचा पहिलाच होता आणि तिला तो कसंही करून मिळवायचा होता. तिचा स्टॉप आला. ती बसमधून उतरली. बस स्टॉपसमोरच ऑफिस बिल्डिंग होती. तिने रस्ता क्रॉस करून पलीकडे गेली आणि समोरच्या बिल्डिंगमध्ये गेली. तिथे बोर्ड लावला होता. तिने तिथे एकदा नजर फिरवली आणि ऑफिस कितव्या मजल्यावर आहे ते तिने पाहिले. तिसऱ्या मजल्यावर ऑफिस होते. शिल्पा लिफ्टमध्ये प्रवेश करून तिसऱ्या मजल्यावर आली. आता ती आणखीच घाबरली होती. तिने एकदा जोरात श्वास घेतला आणि ऑफिसच्या मध्ये प्रवेश केला. शिल्पाने रिसेप्शनिस्टला आपण नोकरीसाठी आलो आहोत असे सांगितले. रिसेप्शनिस्टने तिला थांबायला सांगितले. थोड्या वेळाने रिसेप्शनिस्टने तिला कॅबिनमध्ये जायला सांगितले. शिल्पाचा इंटरव्ह्यू छान झाला होता. तिला दुसऱ्या दिवसापासूनच जॉबवर यायला सांगितलं होतं. शिल्पा खूप खुश झाली होती. तिला महिन्याला 15,000 पगार मिळणार होता. ती आता दोन्ही गोष्टी करू शकणार होती. एक तिचं शिक्षण पूर्ण करणार होती आणि तिला तिच्या बाबांना मदत करता येणार होती. आज ती खूप आनंदी होती. घरी जाताना तिने मिठाई घेतली. घरी आल्यावर तिने आपल्या बाबांना आणि आईला ही आनंदाची बातमी सांगितली. शिल्पाचे बाबा ही बातमी ऐकून खूप खुश झाले होते. आईच्याही डोळ्यात आनंद अश्रू वाहू लागले. आपली मुलगी खूप लवकर मोठी झाली, आपण तिचं साधं कौतुक पण करू शकत नाही असे विचार त्यांच्या मनामध्ये येऊ लागले. शिल्पाची आता तारेवरची कसरत चालू होती. रोज सकाळी ती लवकर उठायची. सकाळी ती सर्व कामं आटपायची. जेवण आणि इतर कामं उरकली की मग ती तिच्या आईजवळ जाऊन तिला काय हवं नको ते पाहायची. शिल्पा वयाने जरी लहान असली तरी तिच्यामध्ये समंजसपणा खूप होता. जबाबदारीमुळे ती खूप लवकर मोठी झाली होती. आईचं सगळं आवरून मग तिच्या कामाची वेळ व्हायची. तयार होऊन ती जॉबसाठी निघायची. तिथूनच ती घरी आल्यावर पुन्हा संध्याकाळचा स्वयंपाक करायची. जेवण आटपून आणि सगळं आवराआवर करून मग ती रात्री अभ्यास करायला बसायची. रात्री 12 वाजेपर्यंत अभ्यास करून ती झोपायची. असं करता करता 2 वर्ष निघून गेली आणि ती ग्रॅज्युएट झाली. शिल्पा उत्तम मार्काने पास झाली होती. तिला तिच्या मेहनतीचं फळ देखील मिळालेलं होतं. शिल्पाने आता मोठमोठ्या कंपनीत नोकरीसाठी अर्ज करायला सुरुवात केली होती. तिला पूर्ण खात्री होती कुठेतरी चांगली नोकरी मिळेल.
बाबा, माझं लेटर आलं का? नाही आलं. अगं येईल, तू नको काळजी करू. तसं नाही हो बाबा, पण खूप दिवस झाले असं अजून कसं अपॉइंटमेंट लेटर आलेलं नाही. येईल, तू शांत राहा. तुझ्यासाठी चहा करू का? मलाही थोडा चहा प्यायचा आहे. काय म्हणतेस, घेणार का चहा? हो चालेल बाबा, थोडा. तुला कंपनीमधून मीही घेणार आहे. बाबा, तसंही तुम्ही ऐकणार नाही, करा चहा कडक. शिल्पा आणि तिच्या बाबांचं असं रोजच चालायचं. चहा झाल्यावर शिल्पाने तिची कामं आटपली आणि थोड्या वेळात आईजवळ जाऊन बसली. शिल्पा रोज बाबांच्या चहाची तक्रार आईजवळ करायची, तशी आजही ती आईजवळ तक्रार करणार होती. आई बघ, बाबा माझं ऐकत नाही, सारखं सारखं चहा पितात. तेवढ्यात मागून दामोदर पंत आले. काय ग चिमणे, माझ्याच बायकोजवळ तू माझी तक्रार करतेस? ती माझ्या बाजूने आहे, कळलं का? शिल्पाची आई नलिनीबाई दोघांकडे बघून फक्त हसायची. तिलाही दोघं बाप लेकाच्या मुलीमधली भांडणं आवडायची. आई, तू हसतेस काय? बोल ना त्यांना काही. नंतर बोलू नको तू मला माझ्या नवऱ्याची काळजी घेत नाही. श्रीमंती नव्हती पण सुखी कुटुंब होतं. नलिनीबाईचं आजारपण सोडलं तर सगळे हसून खेळून होते. नंतर सगळे जेवायला बसले. जेवण आटोपल्यावर शिल्पाने एकदा आईच्या रूममध्ये डोकावून बघितलं आणि तिच्या रूममध्ये आली. तिच्या मनात विचार आला की अजून कसं अपॉइंटमेंट लेटर आलेलं नाही. असं विचार करता करता कधी डोळा लागला हेही तिला कळलं नाही. सकाळी लवकर उठून सगळी कामे आटोपाआटोप करून शिल्पा ऑफिसला जायला निघाली आणि तेवढ्यात दारावरची बेल वाजली. दारात नेहमीचेच पोस्टमन काका हातात एक एनव्हलप घेऊन उभे होते. कशी आहेस शिल्पा बेटा? ठीक आहे काका. हे घे, तुझं लेटर आलं आहे, सही कर बघू. हो करते. सही करून तिने हातातला लेटर घेतला आणि पाकिटातून पेपर काढला. शिल्पा ते लेटर वाचून खूप आनंदी झाली. तिचे बाबा सुद्धा तिथेच उभे होते. पोस्टमन काकांनी तिला विचारलं, काय ग, काय झालं, एवढी खुश का झाली तू? काका, बाबा, मला एका चांगल्या कंपनीमध्ये अपॉइंटमेंट लेटर आलं आहे, ज्याची मी वाट पाहत होती. उद्याच त्यांनी मला ऑफिसमध्ये बोलवलेलं आहे. घरातलं वातावरण खूप आनंदी झालं होतं. नलिनीबाईंना खूप आनंद झाला. तिने देवाला नमस्कार केला आणि ती ऑफिसमध्ये जायला निघाली. आई बाबा, मी निघते आणि उद्यासाठी सुट्टी घेईल. चला मी निघते, बाकीच्या घरी जाऊन पत्र देतो. पोस्टमन काकांनी निरोप घेतला आणि ते निघून गेले. शिल्पा सुद्धा घरून निघाली आणि ऑफिसमध्ये आली. ऑफिसमध्ये आल्यावर तिने रिसेप्शनकडे सुट्टीसाठी अर्ज दिला आणि काम करायला सुरुवात केली. पण तिचं काही कामात लक्ष लागत नव्हतं. तिचं सगळं लक्ष सुट्टी मिळेल की नाही याच्याकडे लागलं होतं. संध्याकाळी ती जायला निघाली तेव्हा रिसेप्शनिस्टने शिल्पाला हाक मारली. शिल्पा मात्र स्वतःच्याच विचारात होती. आवाज ऐकून ती थबकली. अगं इकडे काय झालं, काही काम आहे का? अगं नाही ग. मग? अगं तुला उद्या सुट्टी मिळाली. शिल्पा हे ऐकून खूप खुश झाली. Thank you. मी काय केलं? मी तर तुला फक्त सांगितलं. हं. शिल्पाला सुट्टी मिळाली होती. आता ती उद्या नवीन जॉबसाठी इंटरव्ह्यूला जाऊ शकत होती. ती घरी आली, हातपाय धुतले आणि देवाला नमस्कार केला.
तिने तिच्या बाबांना उद्याची सुट्टी कन्फर्म सांगितलेली. बाबा खूप खुश झाले आणि मनोमन देवाजवळ प्रार्थना करू लागले, देवा, माझ्या मुलीला ही नोकरी मिळू दे, तुझे खूप उपकार होते. माझ्या मुलीने खूप मेहनत घेतली आहे, त्याचं तिला फळ मिळू दे. शिल्पा आईच्या रूमकडे डोकावून पाहिलं. आई झोपली होती असे पाहून ती स्वयंपाकाला लागली. तिने पटपट जेवण बनवून थोडा वेळ आईबरोबर गप्पा मारायला गेली. नलिनीबाई उठून बसल्या होत्या. आई कशी आहे? आज छान झोप झालेली आहे दिसत आहे. हे ऐकून नलिनीबाई गालातल्या गालात फक्त हसल्या. हसलीस का? मी येऊन गेली तेव्हा तू झोपली होती. त्यावर नलिनीबाई बोलल्या, हो माहीत आहे. म्हणजे तू जागी होती? मला वाटलं झोपली आहेस. ये बस इथे. सगळं तुझ्या एकटीवर भार पडला आहे. मी काहीही करू शकत नाही. आता तुला नोकरी लागली की तुझं लग्नाचं पाहायला हवं. हे ऐकून शिल्पाला राग आला. एवढी काय घाई आहे? आणि तसंही मी लग्न करणार नाही लगेचच. तर तो मुलगा केलंच तर तो मुलगा असा हवा जो माझ्या आईबाबांची काळजी घेईल. नलिनीबाई हसायला लागल्या. त्यांनी शिल्पाला बसायला सांगितलं. बस इथे, ऐक आता मी काय सांगत आहे ते. हा बोल. आम्हाला माहीत आहे तुला आमची खूप काळजी आहे, पण कसं आहे ना, तो मुलगा आपलं घर नाती सगळं कसं बरं सोडून येईल. आज हे सर्व मुली करत आलेली आहे. आपण ज्या समाजात राहतो तिथे काही नियम आहेत, ते आपण बदलू शकत नाही. तू खूप सुखी राहा, बस एवढीच आमची इच्छा आहे. अधूनमधून तू येशील आम्हाला भेटायला, तेव्हा असा हट्ट करू नकोस. झालं तुझं बोलून? हो. आता मी काय सांगते ते एक बोल. माझं मी सगळं ठरवलं आहे, तेव्हा तू काळजी करू नकोस. जेवून घे आणि औषध घेऊन आराम कर, मी आलेच. असं बोलून शिल्पा रूम बाहेर आली. सर्वांना जेवण केली आणि थोडा वेळ अशाच गप्पा चालू होत्या. झोपेची वेळ झाली तशी शिल्पा तिथून उठली आणि झोपायची तयारी करू लागली. नेहमीप्रमाणे दुसऱ्या दिवशी सकाळी शिल्पा लवकर उठली. तिने भरभर तिची कामं आटपायला घेतली. आज तिला नवीन कंपनीमध्ये जॉबला जायचं होतं. आज तिने तयार होऊन देवाला नमस्कार केला आणि आईबाबांना सांगून ती घरातून बाहेर पडली. ऑफिस बाहेर खूप सुंदर दिसत होतं. तिने ऑफिसमध्ये प्रवेश केला. आल्यावर तिने सगळीकडे नजर फिरवली आणि रिसेप्शन डेस्क जवळ जाऊन रिसेप्शनिस्टला तिने लेटर दाखवलं. तुम्ही बसा, मी सरांना कन्फर्म करते, रिसेप्शनिस्ट मिस अंजलीने सांगितलं. चालेल, मी बसते, शिल्पा बोलली. ती सोफ्यावर जाऊन बसली. मिस अंजली फोनवर बोलत होती. बहुतेक ती शिल्पा आली हे सांगत असणार. शिल्पा आतून बोलवणं येईपर्यंत ती ऑफिस स्टाफ आणि ऑफिस निहाळत होती. प्रत्येकजण आपापल्या कामात मग्न होता. मात्र एक व्यक्ती शिल्पाकडे चोरून बघत होती. त्या व्यक्तीचं नाव प्रतीक शिंदे होते. प्रतीक मुंबईमध्येच राहणारा, एकटाच राहत होता तो. आई वडील, भाऊ बहीण असे कोणीही नव्हते त्याला. लहानपणी एका अपघातात त्याचे आई वडील निघून गेले. लहानपणापासून तो मामा मामीकडे राहिला. त्यांनाही स्वतः मुलबाळ नव्हतं. ते प्रतीकलाच आपला मुलगा समजून त्याची देखभाल करत होते.
प्रतीक दिसायला खूप सुंदर, एकदम राजबिंडासारखा. त्याचे मामा मामी आता गावी जाऊन राहत होते. गावी एक घर, शेतजमीन आहे आणि तिकडे लक्ष द्यायला कोणी नाही, म्हणून ते गावी राहायला गेले. प्रतीक आता एकटाच मुंबईमध्ये राहतो. अधूनमधून त्याचे मामा मामी त्याला भेटायला येतात. कधी कधी प्रतीकसुद्धा एक फेरी गावी टाकून येतो. आता प्रतीकचं लक्ष शिल्पाकडे लागलं होतं. कधी कोणत्याही मुलीकडे न बघणारा प्रतीक आज तो शिल्पाकडे बघत होता. अचानक शिल्पाचं लक्ष प्रतीककडे गेलं आणि दोघांची नजरानजर झाली. प्रतीक एकदम बावचळला. आपली चोरी कोणीतरी पकडली असं त्याला वाटलं. लगेच खाली मान घालून त्याने कामाला सुरुवात केली. मिस शिल्पा, रिसेप्शनिस्टने हाक मारली. तिने आवाजाच्या दिशेने मान वळवत आणि ती रिसेप्शन डेस्क जवळ गेली. तुम्ही आत जाऊ शकता, मिस अंजलीने सांगितलं. हो, thank you, असं बोलून शिल्पा केबिन डोअर नॉक केलं. May I coming sir? Yes, coming. Shilpa आतमध्ये गेली आणि सरांसमोर जाऊन उभी राहिली. बसा मिस शिल्पा, सरांनी सांगितलं. धन्यवाद सर, असं बोलून शिल्पा खुर्चीवर बसली. मिस शिल्पा, तुमचा बायोडाटा मी पाहिला, खूप छान आहे आणि तुम्हाला कामाचा अनुभव सुद्धा आहे. तुम्हाला हा जॉब मिळाला आहे. तुमची सॅलरी बाबतीत काही अपेक्षा आहे का? अपेक्षा आहे सर. घरी आई आजारी आहे आणि घरची परिस्थिती बेताचीच आहे. पण मी काही सांगत नाही. तुम्ही जे द्याल ते मला मान्य आहे, शिल्पा बोलली. ठीक आहे, तुमचा हा प्रामाणिक स्वभाव आवडला. तुम्हाला महिन्याला 30,000 रुपये पगार मिळेल. एवढा ठीक आहे ना? हो, ठीक आहे सर. शीतलला पगार ऐकून तिच्या कानांवरती विश्वास बसत नव्हता. ती भांबावून गेली आणि आतून खूप खुश झाली होती. ठीक आहे, तुम्ही उद्यापासून जॉबवर येऊ शकता. सॉरी सर, मला उद्या जॉईन नाही करता येणार. का? काही अडचण आहे का? नाही सर, अडचण नाही, पण मी जिथे आधी काम करत होते तिथे मला उद्या जाऊन कळवावे लागेल. मी परवापासून आली तर चालेल का? हो चालेल. तुम्हाला जेव्हा शक्य असेल तेव्हा तुम्ही जॉईन करू शकता. खूप धन्यवाद सर, असं बोलून शिल्पा केबिन बाहेर आली. शिल्पासाठी ही खूप मोठी अचिव्हमेंट होती. आज तिचं स्वप्न पूर्ण झालं होतं. एका मोठ्या कंपनीत तिला जॉब मिळाला होता. परवापासून तिला जॉईन व्हायचं होतं. शीतल तशी घरी आली. घरी आल्यावर तिने नवीन ऑफिसमध्ये जे घडलं ते तिने आईबाबांना सांगितलं. आईबाबा या दोघांनाही खूप ऐकून आनंद झाला. ते शिल्पाकडे कौतुकाने पाहत होते. असे का पाहत आहात तुम्ही दोघे? तुम्हाला आनंद नाही झाला का? अगं, आम्हाला तर खूप आनंद झाला. एक मुलगी असून तू हे शिखर पार केलंस. आता फक्त तुझ्या लग्नाची काळजी आहे, म्हणजे आम्ही मोकळे, असे बाबा बोलले. नाही बाबा, मी तुम्हा दोघांकडून कुठेही जाणार नाही. मी त्याच मुलाशी लग्न करेन जो माझ्या आईबाबांची काळजी घेईल. अगं चिमणे, असा हट्ट करू नकोस बाळा. अशाने तुझं लग्न होईल का? अशा काळात असा मुलगा मिळणे खूप कठीण आहे आणि तो मुलगा त्याचे आईवडील सोडून आम्हाला का सांभाळेल? यावर शिल्पा काही बोलली नाही आणि तिने जेवण वाढायला घेतलं. जेवताना कोणीच काही बोललं नाही. आई बाबा शिल्पाकडे बघत होते. त्या दोघांना आपल्या मुलीची तळमळ दिसत होती आणि आपल्याप्रती असलेली तिची काळजी यामुळे ते दोघं चिंतेत होते.
सगळं काम आवरल्यावर ती खिडकीजवळ एकटीच उभी राहिली आणि विचार करू लागली. मी माझ्या आईबाबांना असं एकटं नाही सोडू शकत. मुलगी असली म्हणून मी माझी जबाबदारी नाकारू शकत नाही. जोपर्यंत मला तसा मुलगा मिळत नाही तोपर्यंत मी लग्न करणार नाही, असं तिने मनाशी निश्चित केलं. उद्या नवीन ऑफिसमध्ये जॉबसाठी जायचे होते आणि सगळी तयारी करायची होती. उद्यापासून शिल्पाला लवकर उठावे लागणार होते, कारण ऑफिसची वेळ सकाळी 10ची होती. तेव्हा तिला सगळं आटपून घरात 9 वाजता निघावं लागणार होतं. शिल्पा घरी आली आणि तिने उद्यापासून नवीन ऑफिसमध्ये जॉबसाठी जायचे आहे असे सांगितले. आता मनामध्ये हिशोब लावत होती, घर खर्च, आईची ट्रीटमेंट सगळं व्यवस्थित होणार होतं. आजचा दिवस संपला आणि शिल्पाने झोपायची तयारी केली. आज तिने सगळं लवकर आटपलं. उद्यापासून तिला आणखीनच लवकर उठावे लागणार होते. लाईट बंद केली आणि ती झोपी गेली. उद्याचा नवीन दिवस आणि नवीन स्वप्न पाहण्यासाठी शिल्पा सकाळी नेहमीप्रमाणे लवकर उठली. भरभर तिने सगळं आवरलं आणि ऑफिसला जायला निघाली. जाताना तिने आपल्या आईबाबांना आणि देवाला नमस्कार केला आणि घरातून बाहेर पडली. आईच्या डोळ्यातून नकळत अश्रू बाहेर पडले आणि मनामध्ये विचार आला, आज मी ठीक असते तर माझ्या लेकीला एकटीने सगळं पाहावं लागलं नसतं. दामोदर पंतांनी आपल्या पत्नीकडे पाहिलं आणि त्यांना धीर दिला. होईल सगळे नीट, आपली लेक खूप मजबूत आहे. शिल्पा बरोबर 10 वाजता ऑफिसमध्ये पोहोचली. ऑफिसमध्ये आल्यावर तिने रिसेप्शनिस्टला जाऊन भेटली. आजपासून ऑफिस जॉईन करणार आहे असे तिने सांगितले. रिसेप्शनिस्टने तिला प्रतीकच्या बाजूच्या टेबलवर बसण्याची व्यवस्था केली. शिल्पा आपल्या टेबलजवळ आली आणि तिने बॅगेतून तिच्या सगळ्या वस्तू बाहेर काढून त्या तिने व्यवस्थित मांडून ठेवल्या. बाजूच्या टेबलवर प्रतीक बसला होता. त्याचं तिच्याकडे लक्ष लागलं होतं. शिल्पा आपल्या कामामध्ये मग्न होती. तिचं काय सगळं सामान लावून झाल्यावर प्रतीकने हात पुढे केला. हाय, मी प्रतीक शिंदे. शिल्पा पंत, शिल्पाने सांगितलं. खूपच सुंदर नाव आहे, प्रतीक म्हणाला. धन्यवाद, असं बोलून ती आपल्या कामाला लागली. असेच दिवस जात होते. हळूहळू शिल्पा तिथे रुळू लागली होती. सगळ्यांना ती मदत करायची, प्रत्येकाशी ती हसून बोलायची. तिचं काम झालं की ती लगेच घरी निघायची. घरी जाऊन तिला सगळं आवरायचं असायचं. हळूहळू दिवस जात होते. दामोदर पंत काळजीत असायचे. शिल्पाचं लग्न झालं की आपण मोकळे झालो, हा त्यांचा विचार चालू असायचा. नलिनीबाई सुद्धा हाच विचार करत असायच्या. त्यातून आपल्या मुलीची अट आहे त्यांना पोरखेळ वाटत होता. एक दोन स्थळं येऊ लागली, पण त्यांना शीतल अट त्यांना मान्य नव्हती. आई वडील चिंतातूर झाले. कसं होणार आपल्या मुलीचं? शिल्पा काही हट्ट सोडायला तयार नव्हती. प्रतीकचं लक्ष शिल्पाकडे लागलं असायचं. त्याला शिल्पा आवडू लागली होती, पण तो तिला सांगायला घाबरायचा. काही ना काही कारण काढून तो तिच्याशी बोलत राहायचा. शिल्पाला सुद्धा त्याची मैत्री हवी हवीशी वाटायची. तिला पण त्याच्याशी बोलायला आवडायचं. अधूनमधून दोघे कॉफी पिण्यासाठी एकत्र जायचे. पण शिल्पाला मनात त्याच्या बाबतीत मैत्रीशिवाय कोणतीही भावना नव्हती. शिल्पाकडून प्रतीकला एकंदरीत तिच्या घरची परिस्थिती समजली होती.
प्रतीकला वाटलं की तिला आपल्या मनातील गोष्ट सांगावी, फार फार तर ती रागवेल. प्रतीक घरी आला की त्याच्या डोक्यात आणि मनात फक्त शिल्पा असायची. प्रतीकला जास्त कोणी मित्र नव्हते, त्यामुळे तो आपल्या मनातील गोष्ट कोणाला सांगू शकत नव्हता. एक दिवस त्याने ठरवलं की तिला ऑफिसमधील गोष्ट सांगायची. तो ऑफिसमध्ये आला तेव्हा शिल्पा अजून आली नव्हती. त्याने ठरवलं आज शिल्पाबरोबर कॉफी प्यायला जाऊया, तेव्हा तिला आपण आपल्या मनातील गोष्टी सांगूया. ऑफिसमध्ये आली तेव्हा प्रतीकचं लक्ष तिच्याकडे. हाय, गुड मॉर्निंग, शिल्पा बोलली, पण प्रतीक काही तिच्याकडे बोलण्याकडे लक्ष नव्हते. उत्तर मिळाले नाही. शिल्पाने त्याच्याकडे पाहिले. याला काय झालं, हा असा का बघत आहे, असं शिल्पा स्वतःशीच बोलली. शिल्पा मग त्याच्या टेबलजवळ गेली आणि टेबलवर थाप दिली. तसा प्रतीक दचकला. काय झालं, लक्ष कुठे आहे तुझं? मी एकटीच बोलले आहे. काय ग, काय झालं, सगळं ठीक आहे ना? शिल्पाने विचारलं. हो हो, सगळं ठीक आहे. तू कधी आलीस? मला कळलंच नाही तू कधी आलीस ते. तू काही बोलत होतीस का? सॉरी, माझं लक्षच नव्हतं. बोल, काय बोलत होतीस तू? प्रतीक बोलला. अरे हो, किती प्रश्न विचारतो, जरा श्वास तरी घे, माझा श्वास तुझ्यातच अडकला आहे, असं प्रतीक पुटपुटला. काय म्हणालास तू? कुठे काय? काही नाही. संध्याकाळी कॉफी प्यायला जाऊया? प्रतीकने विचारले. आज पुन्हा का रे बाबा? शिल्पाने विचारलं. काही नाही ग, असंच. चल ना जाऊया. प्लीज प्रतीक. ओके जाऊया, असं बोलून तिच्या टेबलजवळ येऊन तिचं काम करायला सुरुवात करू लागली. पण प्रतीकचं काही आज कामामध्ये लक्ष नव्हतं. त्याच्या मनामध्ये गोड युद्ध चालू होतं. संध्याकाळ कधी होते याची तो वाट पाहू लागला. त्याचं सारखं घड्याळाकडे लक्ष होतं. प्रतीक मनाची तयारी करून सगळं कसं आणि काय बोलायचं हे तो पुन्हा आठवू लागला. संध्याकाळ झाली तशी शिल्पा प्रतीकच्या टेबलजवळ आली आणि म्हणाली, चल निघूया का? हो चल, असं बोलून दोघे सोबत निघाले. कॉफी शॉप ऑफिस समोरच होते. दोघे आले आणि एखादं टेबल बघून तिथे बसले. प्रतीकने 2 कॉफी ऑर्डर केली आणि इकडच्या तिकडच्या गप्पा चालू झाल्या. प्रतीकने आईची तब्येत कशी आहे, असं घरी कसं आहे चौकशी केली. तिने सगळे ठीक असल्याचं सांगितलं. प्रतीकने आता जास्त काही न बोलता लांबवता मुख्य विषयाची बोलण्याची सुरुवात केली. शिल्पा, मला तुला काही सांगायचं आहे. हो बोल ना प्रतीक. प्रतीकने धीर करून तिला सांगितले, शिल्पा मला तू खूप आवडते, माझ्याशी लग्न करशील? यावर शिल्पा काही बोलली नाही. ती फक्त त्याला म्हणाली, उद्या संध्याकाळी ऑफिस सुटल्यावर तू माझ्याबरोबर घरी चल. प्रतीकला ती अशी का बोलली हे त्याला समजलं नाही. ठीक आहे, येईन मी तुझ्याबरोबर, पण तू असं काय आहे जे तू मला आज सांगू शकत नाही? तू ये घरी, मग तुला कळेल. चल निघूया आपण, मला घरी जायला उशीर होईल, चल निघूया. प्रतीक असं बोलून दोघे कॉफी शॉपमधून बाहेर आले. शिल्पाने बस पकडली, निघून गेली. तो फक्त बसच्या जाण्याच्या मार्गाकडे पाहू लागला. त्याने पण बाईक सुरू केली आणि निघाली. त्या दिवशी दोघांच्या मनाची चलबिचल चालू होती. दोघांनाही रात्रभर झोप नव्हती. दुसऱ्या दिवशी दोघे ऑफिसमध्ये आले. फारसे काही बोलले नाही, कामापुरते थोडे बोलत होते आणि आपलं काम करत होते. प्रतीकच्या मनात धाकधूक होती, हिने मला घरी का बोलवले असेल कळत नाही. संध्याकाळी प्रतीक शिल्पाबरोबर तिच्या घरी आला. तिने प्रतीकची ओळख आपल्या बाबांना करून दिली. मग तिने आपल्या आईच्या कॉटजवळ त्याला घेऊन आली. तिच्या आईची अवस्था बघून, घरची परिस्थिती बघून प्रतीकला खूप वाईट वाटले. शिल्पा त्याला बोलली, हे माझं कुटुंब आहे, यांना सोडून मी कुठेही जाऊ शकत नाही. मी त्याच मुलाशी लग्न करेन जो माझ्या आईबाबांची काळजी घेईल. तुला माझ्याशी लग्न करायचे आहे, माझी अट मान्य असेल तर आपण लग्न करू. शिल्पाला माहीत होते की त्याची अट प्रतीक मान्य करणार नाही, तो आपल्याशी लग्न करणार नाही. प्रतीक थोडा वेळ तिथे थांबला, तिच्या आईबाबांशी गप्पा मारल्या आणि तिथून निघाला. घरी जाताना त्याच्या डोक्यात शिल्पाचे आणि तिच्या घरचे विचार चालू होते. त्याचं पण आयुष्य असं धकाधकीतून गेलं होतं. त्याचे आईवडील लहानपणीच गेले होते. मामाच्या घरी तो लहानाचा मोठा झाला होता. तिथे त्यांनी चांगले शिक्षण घेतले आणि घरी तो मामा मामीला मदत करू लागला होता. पुढे त्याने छोटे छोटे काम करून आपलं शिक्षण पूर्ण केलं. मामांना एकट्यांचा हा भार द्यायचा नव्हता म्हणून तो जिथे मिळेल तिथे काम करायचा. आत्ता तो चांगल्या कंपनीत जॉबला आहे. तीच परिस्थिती अजूनही शिल्पाची आहे. प्रतीक घरी आला. तो विचार करू लागला की आपण शिल्पासाठी काय करू शकतो, तिचा त्रास कसा कमी होईल हे विचार करू लागला होता. रात्री किती वेळ तो जागा होता हे त्याला माहीत नव्हते. विचार करत त्याचा डोळा लागला आणि तो झोपून गेला. सकाळी उठून त्याने सगळं आवरलं आणि ऑफिसमध्ये आला. ऑफिसमध्ये आल्यावर त्याला शिल्पा दिसत नव्हती. तो तिला शोधू लागला पण त्याला कुठेच दिसत नव्हती. तो विचार करू लागला, आज शिल्पा ऑफिसमध्ये ना आली नाही का? माझ्यामुळे ती आली नाही का? काय झालं असेल? का आली नाहीस? असे अनेक विचार डोक्यात चालू होते. मग त्याने ऑफिसमध्ये शिल्पाची मैत्रीण हिनाजवळ चौकशी केली. हाय हिना. हाय, आज तू इथे कसा? हिना, काम होतं तुझ्याकडे, प्रतीक म्हणाला. माझ्याकडे काय काम हिना? आज शिल्पा आली नाही. अरे, तिच्या आईची तब्येत अचानक खूप बिघडली म्हणून आज ती नाही आली. Okay, thanks. प्रतीक मनातच एकटाच बोलू लागला, काय झालं असेल तिच्या आईला? खूप सिरियस तर नसेल ना? एकटी शिल्पा कशी काय सांभाळत असेल? मला जायला हवं. आणि तसाच तो रिसेप्शनिस्टला काही सबळ कारण सांगून तिथून निघून गेला. जोपर्यंत शिल्पाच्या घरी पोहोचत नाही तोपर्यंत तो एक एक क्षणाचा मैलाचा वाट होता. थोड्या वेळाने प्रतीक शिल्पाच्या घरी पोहोचला. घरचं वातावरण खूप गंभीर होतं. घरी डॉक्टर आले होते. तिचे आई बाबाच्या बाजूला बसले होते. शिल्पा एका बाजूला रडत उभी होती. प्रतीकने पुढे होऊन तिला धीर दिला. आईला काही होणार नाही, तू काळजी करू नको, मी आहे ना तुझ्यासोबत. हे एवढ्याच बोलण्याने शिल्पाला धीर दिला. एक बळ मिळाल्यासारखं झालं होतं. तिला त्या शब्दांचा खूप आधार वाटला. मनोमन ती सुखावली होती. डॉक्टरांनी शिल्पाच्या आईला व्यवस्थित तपासले आणि काही औषधे लिहून दिली. डॉक्टर जायला निघाले तसा प्रतीक पण त्याच्याबरोबर बाहेर आला. त्याने डॉक्टरांना तिच्या आईबद्दल नीट चौकशी केली व उपचार किती वेळ चालू ठेवावे लागेल हे सर्व त्याने सविस्तर सांगितले.
आणि मग तो आतमध्ये आला. त्याने शिल्पाला आणि तिच्या बाबांना काळजी करण्यासारखं काही नाही असं सांगितलं. लवकरच त्यांना बरं वाटेल आणि त्या हिंडू फिरू लागतील. हे ऐकून बाबांना आणि शिल्पाला बरं वाटलं. प्रतीक थोडा वेळ तिथे थांबला आणि मग तो ऑफिसला जायला निघाला. शिल्पा आणि तिचे बाबा जेवून जाण्याचा आग्रह करत होते, पण प्रतीक सहज बोलण्याच्या ओघात बोलून गेला, पुढच्या वेळी हक्काने जेवायला येईन असं बोलून तो तिथून निघाला आणि ऑफिसमध्ये आला. पण त्याचं कामात लक्ष लागत नव्हतं. सारखा शिल्पाचा विचार चालू होता. त्यांनी तिच्याशी लग्न करण्याचा निर्णय घेतला होता आणि त्यांनी तसं त्याच्या मामांनाही कळवलं होतं. काही दिवस तसेच निघून गेले. हळूहळू शिल्पाला सुद्धा प्रतीक आवडू लागला होता. त्याचं अधूनमधून तिच्या घरी येणं जाणं चालू झालं. तिच्या आई बाबांना प्रतीक हा त्यांच्याच घरातील व्यक्ती वाटू लागला होता. शिल्पाच्या आईची तब्येत आता थोडीफार सुधारली होती. प्रतीक आता मनाशी निश्चय केला, शिल्पाबरोबर लग्न करायचे. त्यांनी त्याच्या मामांना मामीला मुंबईला बोलावून घेतले. ते आल्यावर प्रतीकने शिल्पा आणि स्वतःबद्दल थोडक्यात दोघांना सांगितले. दोघांनी प्रतीकचं बोलणं ऐकून घेतलं आणि मग ते थोडा वेळ विचार करू लागले. दोघे एकमेकांशी चर्चा करून निर्णय घेतला. प्रतीक मनातून घाबरला होता, मामा मामी होकार देतात की नाही. पण मामा मामींनी त्या दोघांच्या लग्नाला संमती दिली. मामाने प्रतीकला सांगितलं, प्रतीक, त्यांना कळव आपण संध्याकाळी त्यांच्याकडे येत आहोत. प्रतीक हे ऐकून खूप खुश झाला. त्याने मामा मामीला आनंदाने मिठी मारली. लगेच त्याने शिल्पाला फोन करून कळवलं. इथे शिल्पा सुद्धा खूप ऐकून खुश झाली. तिला तिच्या कानावर विश्वास बसत नव्हता. तिने ही बातमी आई वडिलांना सांगितली आणि संध्याकाळी तयारीला लागली. संध्याकाळी प्रतीक आणि त्याची मामा मामी शिल्पाच्या घरी आले. शिल्पा आणि दामोदर पंतांनी पाहुण्यांचं स्वागत केलं आणि त्यांना बसायला सांगितले. प्रतीकने मामा मामींची ओळख करून दिली. त्याने त्याचा निर्णय शिल्पाला आणि तिच्या घरच्यांना सांगितलं. शिल्पा, मला तुझ्याशी लग्न करायचे आहे. मी तुझ्या आईबाबांची काळजी घेईन आणि त्यांचा सांभाळ करेन. हे ऐकून खूप खुश मामा मामी झाले. भाच्याचे खूप गोड कौतुक करू वाटले. शिल्पा चहा नाश्ता घेऊन बाहेर आली आणि तिने प्रतीकला सांगितलं, प्रतीक, तू भावनेच्या भरात कोणताही निर्णय घेऊ नकोस, पुन्हा विचार कर. पण प्रतीकचा निर्णय पक्का झालेला होता. माझा निर्णय पक्का आहे असं प्रतीकने सांगितलं. मग प्रतीक तिच्या आईबाबांचं मत ऐकून विचारलं. शिल्पाच्या आईबाबांना ऐकून खूप आनंद झाला. प्रतीकसारखा मुलगा आपल्या लेकीला शोधून सापडणार नाही हे त्यांना माहीत होतं. आणि त्याचवेळी शिल्पाने स्वतःहून सांगितले, प्रतीक, तुझ्या आईबाबांनंतर मामा मामीच तुझे सर्वस्व होते. त्या मामा मामींना मी कधीही अंतर देणार नाही. त्यांची माझ्या आईबाबांसारखी काळजी घेईल. हे ऐकून प्रतीकला आणि मामा मामींना भरून पावलं. एवढी गुणी संस्कारी मुलगी आपल्याला मिळाली. नंतर प्रतीक आणि शिल्पाने आईबाबांचा आणि मामा मामींचा आशीर्वाद घेतला. शिल्पाने आईबाबा खूप खुश झाले. प्रतीकसारखा चांगला मुलगा आपल्या मुलीला मिळाला. त्यांनी हात जोडून देवाचे आभार मानले. तिच्या आईची तब्येतीची बरी नसल्यामुळे लग्न साध्या पद्धतीने करायचं असं ठरवले. 2-3 दिवसांनी त्यांनी एखादा चांगला मुहूर्त पाहून दोघांचा साध्या पद्धतीने लग्न लावून दिले. प्रतीकने आता संपूर्ण घराची जबाबदारी स्वतःवर घेतली होती. शिल्पाच्या आईची तब्येत हळूहळू सुधारत होती.
दामोदर पंतांनी आपल्या मुलीचा सुखी संसार पाहून, सुखाचा पाहून मनोमन देवाचे आभार मानले. सगळे खूप आनंदाने राहत होते. शिल्पा खूप खुश झाली होती. आयुष्यात पहिल्यांदाच ती हे सुख अनुभवत होती. आज खऱ्या अर्थाने मोकळा श्वास ती घेत होती. आजची कथा कशी वाटली? आवडली असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.